रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आणि हे पहा, आज आपण प्लॉटमधून सहा नग काढून आणलेले आहे पहिल्यांदाच खरबूज. आणि तुम्हाला सांगतो, ह्यो मा आता माल तयार झाला आहे मार्केटच्या विक्रीसाठी. आणि बा अशा पद्धतीने ह्यो काही खरबूज आहे. आपण त्याचे सहा नग काढून आणले आहे. एक, दोन, हो का सा सारखेच आहे, वजनसुद्धा सारखंच भरण त्यांचं, दीड दोन किलो एक साईज आहे. सर्व माल तयार झाला आहे. हो का, सहा नग आपण काढून आणले आहे. आणि म्हणलं चला आज आपण याला आता काप कापायचं आहे. पाहू शकता आपण, बाकीचे मी सर्व याचं ठेवतो. आता आपण त्याला कटिंग करणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीने माल तयार झाला आहे. खूप छान. खापा करणार आहोत. बारीक बारीक आपण त्याच्या पीस बनवणार आहे, बारकाले बारकाले खा हे. हे पहा. आणि सर्वांनी खरबूज खायला या. माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला नम्र विनंती आहे, सर्वांनी खरबूज खायला या माझ्या इकडे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.